नांदेड जिल्ह्यामध्ये प्रस्थापित घराणेशाहीनं अनेक लोकनेत्यांना संपवण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकापासून उदयास आलेलं एक नेतृत्व म्हणजे सय्यद जानीभाई. तेव्हापासून जानीभाईंनी तीन ते चार टर्म ते आणि त्यांचे कुटुंबीय हे नगरसेवक राहिलेले आहेत आणि ज्या काळामध्ये प्रशासनावर वचक ठेवण्याचं काम नगरसेवक करत होते त्या फळीतले आणि त्या काळातले नेते म्हणून सय्यद जानीभाई यांना आपण ओळखतो. आज जानीभाई सारखा दीर्घ अनुभवी, धाडसी असं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीच्या परिवारामध्ये जुळलेलं आहे. तर आम्ही आमच्या कुटुंबामध्ये त्यांचं स्वागत करतो. कुटुंबातले एक प्रमुख व्यक्ती म्हणून जानीभाई आमच्यासोबत राहतील आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अनुमती दिली तर आम्ही जानीभाई यांना सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी आणि जिंकून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करू.
पक्षप्रवेश केला, त्यानिमित्त काय सांगा?
आज नांदेड शहरातलं मुस्लिम समाजाचं एक मोठं नेतृत्व सय्यद जानीभाई, जे एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून या महानगरपालिकेत नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, त्यांना खूप या महापालिकेचा या प्रभागाचा अनुभव आहे आणि त्यांनी काल श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्यासमोर लातूर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या परिवारामध्ये खूप खूप स्वागत करतो व येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर पक्षश्रेष्ठींनी बाळासाहेबांनी आम्हाला त्यांना तिकीट देण्यास मान्य केलं तर आम्ही त्यांना निवडूनसुद्धा आणण्याची आमची तयारी आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचा प्रभाग नंबर सात हा वंचित बहुजन आघाडीच्या फेवरचा वार्ड आहे आणि त्यामध्ये नक्कीच आमचे चारच्या चार लोकांचं पॅनल निवडून येईल.
आणखी काही कार्यकर्ते आहेत का वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी?
आणखी बरेच कार्यकर्ते संपर्कात आहेत, एक एकाने एक एकाने ते आमच्या संपर्कात येत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये की वंचित बहुजन आघाडीमध्ये खूप चांगले चांगले जानीभाईसारखे असे दिग्गज नगरसेवक, माजी नगरसेवक, रनिंग नगरसेवक सुद्धा प्रवेश करणार आहे.
पुढील तरुणांना काय आव्हान आहे निवडणुकीच्या संदर्भात?
निवडणुकीच्या संदर्भात तरुणांना हेच आमचं वंचित बहुजन आव्हान आहे की आज या प्रस्थापित लोकांनी, या बी जे पी सरकारने सर्व विद्यार्थ्यांच्या नोकर भरत्या बंद केलेल्या आहेत. शिक्षणापासून त्यांना वंचित ठेवण्याचं काम हे सरकार करत आहे आणि हे कुठले तरी बोगस युद्ध दाखवून हे भारत देशातल्या सर्व नागरिकांना म्हणजे बदमाशी करत आहेत. अशा या भाजप सरकारचा, या आर एस एस सरकारचा आम्ही तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही लवकरच त्याच्यासाठी प्लॅन करणार आहोत आणि युवकांना आम्ही हे सांगणार आहोत की हे लोक ज्यांनी तुमच्या भविष्याशी खेळत आहेत अशा लोकांना घरचा रस्ता दाखवण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन काम करावं, हीच आम्ही आव्हान युवकांसमोर ठेवणार आहोत.